आता सात तारखेला होणारी निवडणूक, ही निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर होते, या निवडणुकीचं काय महत्व आहे, ही निवडणूक आपणा सर्वांकरता म्हणून आणि त्याचबरोबर आपल्या भावी पिढीकरता, पुढच्या पिढीकरता किती महत्वाची आहे हे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलेलं आहे. ते काय आता पुन्हा पोहोचवण्याची आवश्यकता असं मला काय वाटत नाही, पण तरी देखील ही निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये तळागाळापर्यंत गेलं पाहिजे, शेवटपर्यंत, शेवटच्या मतदारापर्यंत, माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्यांना आपली बदललेली निशाणी काय आहे हे व्यवस्थितपणे समजून सांगितलं पाहिजे. ही अत्यंत गरज आहे. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की आजचा जमाना जो आहे तो भूल भुलैयांचा जमाना आहे, थापा मारणाऱ्यांचा जमाना आहे, खोटं बोलणाऱ्यांचा जमाना आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं असाल तर चार दिवसापूर्वी गुजरातचा एक उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, ज्याचं नाव दलाल आहे, त्यांनी दलाली काय केली ती बघितलीत का? बघितलीत? त्याच्या समोर नऊ उमेदवार होते, त्यातला एक महत्वाचा उमेदवार हा काँग्रेसचा होता. त्या काँग्रेसच्या उमेदवाराचा अधिकाऱ्यांना हाताशी धरून उमेदवारी अर्ज बाद केला गेला आणि नऊच्या नऊ उमेदवारांना उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावला. उमेदवारी अर्ज उमेदवाराचा बाद झाला, पण त्या दिवसापासून तो उमेदवार कुठे गायब झाला त्याचा पत्ताच नाही. आज मी सकाळी वाचलं की हीच घटना पुन्हा मध्य प्रदेशमध्ये घडली. समोरच्या माणसाचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला, उरलेल्या सर्वांना उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावण्यात आले आणि निर्लज्जपणे कशाचीही तमा न बाळगता, लोक लज्जा सुद्धा न बाळगता इतका अहंकार वाढलाय, एवढी सत्तेची मस्ती वाढली, त्यांना वाजत गाजत भाजपच्या कार्यालयामध्ये घेतलं घेऊन गेलं गेलं आणि त्यांचा पक्षामध्ये प्रवेश केला गेला. ही लोकशाही आहे. आम्ही जे म्हणतो ना की लोकशाही धोक्यात आहे, धोक्यात आहे, धोक्यात आहे, गेल्या दोन निवडणुकांमध्ये ईव्हीएम मशीनचा गैरवापर करून निवडणुका जिंकल्या गेल्या. त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये घावकीने व्यवहार झाले. काय व्यवहार झाले? की ईव्हीएमची गरजच नाही, कुठल्याही पक्षातून लोक निवडून येऊ द्या, त्यांचं सरकार होऊ द्या, पण त्या पक्षांना सरळ सरळ विकत घ्यायचं, त्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींना, आमदारांना, खासदारांना विकत घ्यायचं. निवडून तुम्ही कुठून घ्या, आम्ही तुम्हाला विकत घेऊ, आम्ही तुम्हाला विकत घेऊ. आणि विकत घेतल्यानंतर पक्षांतर्गत बंदी विरोधी जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे त्या पक्षामध्ये शेड्यूल टेन ए प्रमाणे, आणि तोच कायदा भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी यांनी बनवलेला तो कायदा आहे. अटल बिहारी वाजपेयींनी तो कायदा बनवण्यापूर्वी एखाद्या पक्षाचे दोन तृतीयांश आमदार खासदार हे जर दुसऱ्या पक्षात गेले तर ते बाद होत नव्हते, डिस्क्वालिफाय होत नव्हते, ते निलंबित होत नव्हते, कारण दोन तृतीयांश गट तयार झाला. परंतु अटल बिहारी वाजपेयींनी एक कायदा तयार केला आणि त्याच्यामध्ये सूची दहा अ म्हणून ऍड केली आणि त्यांनी सांगितलं की दोन तृतीयांश जरी आमदार खासदार बाहेर पडले तरी सुद्धा त्यांना कुठल्याही पक्षात जाता येत, त्यांना स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळणार नाही, त्यांना स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळणार नाही, त्यांचं स्वतंत्र अस्तित्व राहणार नाही. त्यांनी एक तर कुठल्या तरी पक्षामध्ये मर्ज व्हावं, कुठल्या तरी पक्षामध्ये सामील व्हावं, न पेक्षा त्यांना कायमचे त्या ठिकाणी निलंबित करता येतील, सस्पेंड करावे लागतील, सस्पेंड करावे लागतील. जा तुम्ही कुठल्या तरी ज्या मूळ पक्षातून बाहेर पडलात त्या पक्षाचा आणि तुमचा काही संबंध नाही, तिथे तुमची कुठली आयडेंटिटी नाही, तुमचं काही अस्तित्व नाही, कुठल्या तरी पक्षात जाऊन सामील व्हा. तुम्हाला स्वतंत्र राजू, स्वतंत्र निशाणी मिळणार नाही, स्वतंत्र नाव मिळणार नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले दोन पक्ष फुटले, फुटले ना? पहिली शिवसेना फुटली संजय गोसावी, बरोबर, आणि दुसरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला गेला. शिवसेना फोडली गेली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला गेला. विचार करा, त्या पक्षांचं अस्तित्व तर संपलं नाही. वास्तविक त्यांना सहा वर्षाकरता डिबार करायला पाहिजे होतं, त्यांना डिबार तर केलं नाहीच, किंबहुना जो मूळ पक्ष होता तोच बंडखोरांना, तोच गद्दारांना तो पक्षच देण्यात आला. यापूर्वी या देशामध्ये तुम्ही संख्येनं जरी थोडे असलात तरी हळूहळू आजूबाजूला माणसं बरोबर वाढत जातील, पण संख्येनं जरी थोडे असलात तरी माणसं थोडी असली तरी त्यांनी घेतलेला विचार हा जर अनेकापर्यंत पोहोचवला तर खूप मोठं परिवर्तन होऊ शकतं.
खूप मोठं परिवर्तन होऊ शकतं. आणि हे परिवर्तन मी कसं घडवलं हे शेवटच्या टप्प्यात मी सांगणारच आहे. इतक्या सहजासहजी जाणार नाहीये इथून, अजिबात जाणार नाहीये. असं जर काय कोणाला वाटत असेल की भास्कर जाधव इथे येत असताना गर्दी कमी झाली, कमी केली म्हणजे भास्कर जाधव सहजासहजी इथं मैदान सोडेल, अरे मैदान सोडेल तर तो भास्कर जाधव कसला. आणि म्हणून माझा मुद्दा हा होता की दोन पक्ष फोडले गेले. शिवसेनेचे चाळीस आमदार बाहेर गेले, तेरा खासदार बाहेर गेले. खरं तर ते त्याच दिवशी बाद व्हायला पाहिजे होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चाळीस आमदार बाहेर गेले, एक खासदार बाहेर गेला, तो सुद्धा त्याच दिवशी बाहेर बाद व्हायला पाहिजे होता, पण तसं झालंच नाही, तसं झालंच नाही. किंबहुना निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षांनी सरळ सरळ तो पक्षच त्यांना देऊन टाकला, निशाणी त्यांना देऊन टाकली, चिन्ह त्यांना देऊन टाकलं. निशाणी दिली, पक्ष दिला, चिन्ह दिलं. आजपर्यंत या देशामध्ये अनेक पक्ष असे फुटलेले आहेत, परंतु पक्ष फुटल्यानंतर फुटलेल्या गटाला कधीही पक्षाची मूळ निशाणी आणि पक्षाचं मूळ नाव कधीच देण्यात आलं नाही. किंबहुना जो मूळ पक्ष आहे त्याच्याकडे त्याचं नाव राहिलं, निशाणी फार तर दोघांना पण देणार नाही, नवीन घ्या असं सांगितलं गेलं. इथं तर शिवसेनेचं नावच काढून टाकलं आणि गद्दार गटाला नाव दिलं. काय सांगितलं की हा पक्ष स्थापन केला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी हा पक्ष स्थापन केला. आज बाळासाहेब हयात नाही, त्यामुळे तो पक्ष उद्धव साहेबांच्याकडे राहू शकत नाही. दोन हजार अठराच्या घटने घटनेबद्दल बोलले गेले. मी जास्त वेळ तुमचा याच्या विषयात घेऊ इच्छित नाही, पण विषयात सुद्धा आपण समजून सांगितला घेतला पाहिजे. उभ्या महाराष्ट्रामध्ये होऊन जाऊ दे चर्चा, या विषयाच्या माध्यमातून नेमका अन्याय काय झाला हा मी उभ्या महाराष्ट्राला जाऊन सांगितला. त्यानंतर आदरणीय उद्धव साहेबांनी एक महापत्रकार परिषद मुंबईमध्ये घेतली आणि महापत्रकार परिषदेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपला पक्ष चोरला गेला ते विस्तारनं सांगितलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा विचार आपण पोहोचवला, हा आपण पोहोचवला आणि म्हणून तो पक्षच गद्दारांना दिला गेला. बाळासाहेब हयात नव्हते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला? कुणी स्थापन केला? हा पवार साहेब तर हयात आहेत ना?
पवार साहेब तर हयात आहेत की नाही? ते हयादीमध्ये, त्यांच्या हयादीमध्ये ते हयात असताना त्यांनी स्थापन केलेला पक्ष, हा पक्ष सुद्धा अजित पवारांबरोबर गेलेल्या गद्दार गटाला दिला गेला. निशाणी गद्दार गटाला दिली गेली. काय आहे, काय चाललंय काय या देशामध्ये? लोकशाही धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. आम्ही जे म्हणतो ते हे धोक्यात आहे. इथं साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही प्रॉपर्टी कोणाची आहे मला माहित नाही. सुशील सावंतांची आहे की सागर सावंतांची आहे मला माहित नाही. कोणाची आहे? म्हणजे अजून त्यांच्याच नावावर आहे ही प्रॉपर्टी. भाग्यश्री सावंत म्हणजे आमच्या वहिनी, सावंत वहिनी तर भाग्यश्री नाही आईचं नाव, भाग्यश्री सावंत आमच्या वहिनीचे आहे. यांची प्रॉपर्टी उद्या जर मी एखाद्या अधिकाऱ्याला घेतलं हाताशी आणि सांगितलं तेवढी जरा माझ्या नावावर करून टाक, होईल की नाही होईल? न व्हायला काय झालं? अख्खा पक्षच जर दुसऱ्याच्या नावावर जातो तर एवढासा जमिनीचा तुकडा सुशील सावंतांचा माझ्या नावावर करून घ्यायला मला अडचण काय आहे? सुशील, आहे काय मान्यता? मान्यतेची गरजच नाही. ही परिस्थिती आज इथं झालेली आहे. तुमची जबाबदारी खूप मोठी आहे. मी इथं बसल्या बसल्या काही गोष्टींची मला फैसल आठवण येत होती. ही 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 जागा, त्या जागेचा इतिहास बऱ्याच जणांना माहित नाही. या जागेचा महिमा बऱ्याच जणांना माहित नाही. इथं आमचा संजय कोकाटे आहे, तिथं आमचा खामकर बसलाय, बाळशेठ पंडित बसले, सुशील सावंत बसले, वहिनी बसलेले आहेत, सुनील जाधव इथं आहेत. तिथं आमचा खलील खलील भाई ना, खलील भाई चिलवा चिलवान बसलेला आहे. या जागेचा महत्व अनन्य साधारण असा महिमा आहे. आज आनंदराव चव्हाण हयात नाहीत, तुकाराम शेठ चव्हाण हयात नाहीत, मोहनराव घाग हयात नाहीत. कोण कोण किती किती माणसं गेली मला आठवत नाही. दुर्गवाडीचे दौलतराव गुजर हयात नाहीत आज, सुनील साळवी हयात नाहीत. कोण मळ्यातली आमची माणसं कोण कुठे गेली म्हणजे काय काय झाली. हल्लेली मला वाटतं अर्जुन खेराडे पण गेले असं काहीतरी मी ऐकलं, मला कोणीतरी सांगितलं. अर्जुन खेराडे गेले. आमचे चव्हाण बाबा हरीशराव चव्हाण, हरीश आणि हे कायम घरामध्ये भांडी भरून ठेवावी लागत होती आम्हाला. कायम भांडी भरून गावठी बॉम्ब आम्हाला इथं इथं भाग्या भागात लपवून ठेवावे लागत होते. खरंय का खोटं सुशील? आहे ना आठवणी? गावठी बॉम्ब, दगड, रस्त्यावरची खडी आम्हाला इथं जागोजागी आणून ठेवावी लागत होती. तिखट मसाल्याचं पाणी या भागातल्या फुटेकांच्या घराघरामध्ये भरून ठेवलेलं असायचं. कारण एका बाजूला बलाढ्य शक्ती होती, एका बाजूला बलाढ्य ताकद होती, एका बाजूला सत्ता होती आणि दुसऱ्या बाजूला बाळासाहेबांचे विचार आमच्यासारखे सामान्यातले सामान्य माणसं घेऊन घराघरामध्ये चालले.
हा पक्ष सहजासहजी उभा राहिला नाही. मी दहा एक लोकांची नावं घेतली म्हणजे बाकीच्यांची नावं काय मला माहित नाही, अशातला भाग नाही. हा पक्ष सहजासहजी उभा राहिला नाही. हा पक्ष इतर पक्षांप्रमाणे जन्माला आल्याबरोबर सत्तेमध्ये जाऊन हा पक्ष उभा राहिला नाही. हा पक्ष आज जे कोणी आमदार, खासदार, मंत्री, संत्री आहेत ते तर सोडा, साधा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा त्या काळामध्ये नव्हता. आणि तो ग्रामपंचायतीचा सदस्य निवडून आणण्याकरता म्हणून त्यावेळेला रक्त सुद्धा सांडावं लागत होतं. या इथं किती जणांची रक्त सांडले हे अनेकांना माहित नाही, अनेकांना माहित नाही. हा पक्ष सहजासहजी उभा राहिलेला नाही. हा पक्ष असा अचानकपणे उभा राहिलेला नाही. इतिहास हा माणसाला माहिती असावा लागतो. इतिहासाची पुनरावृत्ती व्हावी असं माझं अजिबात मत नाही, पण डोळ्यासमोर तुमच्या जर इतिहास नसेल तर तुमच्यामध्ये चैतन्य आणि तुमचं स्फुल्लिंग चेतवून उठणार नाही. तुमच्या धामण्या या धामण्या पेटून उठणार नाही. आज देशामध्ये आणि राज्यामध्ये माझा शिवसेना पक्ष हा अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न केलाय, हा अडचणीमध्ये आणण्याचा प्रयत्न झालाय. त्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक आहे. दिवस अजून पाच सहा शिल्लक आहेत. मी हे जे चित्र बघतोय हे चित्र स्पष्टपणे बोललं पाहिजे. देशा पातळीवरचं, राज्य पातळीवरचं, आंतरराष्ट्रीय पातळीवरचं भाषण मी बरं करू शकतो, पण त्यांनी काही पक्ष वाढणार नाही, त्यांनी काही पक्षाचे विचार घराघरापर्यंत पोहोचणार नाही. उद्या सकाळी उठा, न कोणी सांगता प्रत्येकानं पोहता दुर्गवाडीच्या टोकापासून, पात्यापासून, गोळ पात्यापासून त्या त्या भागामध्ये तुम्ही सर्वांनी जा आणि तिथं जुन्या जाणत्या माणसांना हाक मारा, ते वासू कदम कुठे आहेत ते शोधा, शोधा कुठे आहेत ते, कुठे आहे तो आमचा हा डेरवनचा आमचा संतोष आणि तो हा कुठे दिसतोय तो बघा कुठे आहेत ते सगळी मंडळी. ती कोळबीची मंडळी कुठे आहे, मुंड्याची मंडळी कुठे आहे, कुडपेची मंडळी कुठे आहे, दहिवलीची मंडळी कुठे आहे. ही सगळी मंडळी जुनी जाणती जा आणि ती एक एक माणूस वेचा, त्यांना बाहेर काढा. कुठल्याही आश्वासनाला, कुठल्याही कुठल्याही भूलथापाना आणि कुठल्याही गोष्टीला भुली पडू बळी पडू नका. हे सगळं मी जाऊन गुहागरमध्ये घडवलंय. हे तुम्हाला मी बोलतो ना ते गुहागरमध्ये घडवलंय. मी गुहागरमध्ये जेव्हा गेलो तेव्हा काय गुहागरमध्ये होतं? काहीही नव्हतं, काहीही नव्हतं. पण एक एक माणूस मी वेचला आणि एक एक माणूस आपण उभा करण्याचा प्रयत्न केला. घाबरून जाऊ नका, हिंमत हारू नका. असं काही समजण्याचं कारण नाही की आता आम्ही कोणाकडे बघायचं, विकासाला कोणाकडे बघायचं, प्रसंगाला कोणाकडे बघायचं, अडीअडचणीला कोणाकडे बघायचं. जेव्हा तुम्हाला कोणी दिसणार नाही त्यावेळेला भास्कर जाधव उभा एवढं विसरू नका.
कोणी दिसणार नाही तुम्हाला, कोणाबद्दलही आश्वासकता वाटणार नाही. त्यावेळेला भास्कर जाधव उभा आहे, कारण या भागामध्ये पक्ष उभा करत असताना आम्ही सर्वांनी मिळून काय काय सहन केलेलं आहे, काय काय भोगलेलं आहे ते आमचं आम्हालाच माहित. कुठं आहे यशवंतराव बाबा, कुठे आहेत मारुतीराव बाबा, कुठं आहे तो संजय, कुठे आहे तो त्यांच्या बरोबरचा तो रेशन दुकान चालवतो, नाव काय रे त्याचं? खामकर नाही नाही, यांचा भिवाजीरावांच्या नातवाचं नाव काय? सूर्यकांत. का ही माणसं बाजूला काय? कोणाच्या दबावाला बळी पडले, कोणाच्या उपकाराच्या ओझ्याखाली दबले? का ही माणसं गेली, कुठेही माणसं गेली? अरे उपकाराच्या दबावाखाली जपताय कशाला, कशाला जपताय उपकाराच्या खाली? जगा ते स्वाभिमानानं आणि मरा ते स्वाभिमानानं. जगा ते स्वाभिमानानं, मरा ते स्वाभिमानानं. हे सांगण्याकरता म्हणून मी उभा आहे. भास्कर जाधव सावर्ड्यामध्ये येतो आणि भास्कर जाधवला मैदान कमी पडतं, म्हणजे मैदान भरत नाही. काय दिलीप घात असं होईल? याचा अर्थ तुम्ही खाली खालपर्यंत तुम्ही पोहोचलेले नाही, नुसते वरूनच उडताय, वरूनच वरूनच चाललंय. विनायक राऊत तर निवडून येणारच आहे. सगळ्यांच्या मनामध्ये काय आहे ते मला शंभर टक्के माहिती आहे. पण विनायक राऊत निवडून आले म्हणजे पक्ष घराघरामध्ये पोहोचला असा नाही. विनायक राऊत निवडून येत असताना शिवसेना घराघरापर्यंत पोहोचली पाहिजे, घराघरात जाऊन उभी राहिली पाहिजे. हाय, त्या वेळेला इथं पहिल्यांदा आपण शिवसंपर्क काय ते केलेलं ना आपण या अभियान. लोक जातीपातीचं बोलतात, भगवा सप्ताह, लोक जातीपातीचं बोलतात, हे आम्हाला शिकवतात. काय काय जण काय जाऊन म्हणतात की उद्धव साहेब जाऊन काँग्रेसच्या मांडीवर बसले, बोलतात ना, उद्धव साहेब काँग्रेसच्या मांडीवर बसले हे बोलतात. उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं, कोण बोलतात? कोण बोलतात कोण? माझा प्रश्न आहे भारतीय जनता पार्टीला, माझा प्रश्न आहे भारतीय जनता पार्टीला, अजित पवारांना तुम्ही तुमच्या बरोबर घेतलात, अजित पवारांना तुम्ही तुमच्या बरोबर घेतलात, आरपीआयचे रामदासजी आठवले तुमच्या बरोबर आहेत, असे लो अनेक लोक उभे आहेत, करा चौकात उभे आणि त्यांना विचारा भारतीय जनता पार्टीची हिंदुत्वाची भूमिका ही अजित पवारांनी घेतली का, त्यांनी जाहीर करावी, रामदास आठवलेंनी जाहीर करावी, अजित पवारांनी करावी की होय मी हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे. म्हणजे आम्ही खाल्लं तो प्रसाद आणि दुसऱ्यानं खाल्लं ते शेण. म्हणजे ह्यांनी काय खाल्लं, एकाच ताटातलं खाल्लं, पण हे खाल्ल्यानंतर प्रसाद आणि दुसऱ्यानं खाल्लं ते शेण. हे कसं काय व्हायचं? कोण गेला राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर पहिल्यांदा, काँग्रेस बरोबर कोण गेला पहिल्यांदा? उद्धव साहेबांना सातत्यानं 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 दोष दिला जातो, त्यांच्यावर आरोप केले जातात की ते काँग्रेस बरोबर गेले, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेले. पहिलं भाजप बरोबर जाऊन सरकार कोणी बनवलं?
कुणी बनवलं रे? अजित पवारनी बनवलं ना. पण मला सलाम केला पाहिजे या महाराष्ट्राच्या एका दुग्धाचार्याला, एका भीष्माचार्याला. ऐंशी ताटामध्ये ऐंशी तासामध्ये उद्धव आपल्यांचं अजित पवारांचं बंड काढून अजित पवारांना परत घेऊन आले पवार साहेब, आणि त्यांनी मग उद्धव साहेबांना बरोबर घेऊन सरकार बनवलं. पहिली वाट कुणी दाखवली? तुम्ही दाखवलीत ना. मग त्याचा राजमार्ग जर उद्धव साहेबांनी केला तर चुकलं काय? काय चुकलं काय उद्धव साहेबांचं? काही चुकलेलं नाही. पण दुर्दैवानं असं होतंय की सारखं तेच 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 बोलायचं आणि उद्धव साहेब चुकले, उद्धव साहेब चुकले, काँग्रेसच्या मांडीवर बसले. आता काय अजितदादा तुमच्या मानेवर बसले? सभागृहात बोललो आठवतं का ना? बा बघितलं की नाही तुम्ही? आणि म्हणून विचलित होऊ नका. हे मी का तुम्हाला सांगतोय की अशा पद्धतीच्या अपप्रचाराला विचलित होऊ नका. काय रे, झाला का नाही विकास झाला? असं एक गाव दाखवा की भास्कर जाधवच्या कारकिर्दीमध्ये विकास झाला नाही, असं एक गाव दाखवा. विकास करत असताना सुद्धा स्वाभिमान महत्वाचा, सन्मान महत्वाचा, हिंमत महत्वाची आणि लढवय्येपणा महत्वाचा. काय झालं आज? वैभव नाईक सावंतवाडीमध्ये त्याचं एकही काम होत नाहीये. राजन साळवी राजापूरमध्ये त्याचं एकही काम होत नाही आणि माझंही एकही काम होत नाही, माझंही एक काम होत नाही. काम झालं ना हरकत नाही. यापूर्वी देखील काँग्रेसची राजवट होती, विरोधी पक्षाचे आमदार होते, त्यांनी त्यांची कामं केली नाही, कामं केली. पण देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की बजेटमध्ये तरतूद झालेल्या कामांना स्टे देण्यात आला, स्टे देण्यात आला. जे कोणी सांगतात ना मी विकास कामांकरता गेलो, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा, मला त्यांच्या बाबतीत काही बोलायचंच नाहीये, आवश्यकताच वाटत नाही मला. पण मला तुम्हाला विचारायचंय की माझी कामं उद्धव साहेबांच्या कारकिर्दीमध्ये मंजूर झालेली, या सरकारने नाही, त्याला स्टे दिला. मी स्वतः एकनाथराव शिंदेच्याकडे गेलो, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मला माझ्या मतदारसंघातली लोकांची कामं केली पाहिजेत. मी त्यांच्याकडे गेलो, त्यांनी ऑर्डर केली, तुमची कामांचा सगळा स्टे उठवतो, नवीन कामं नाही, उद्धव साहेबांनी दिलेल्या कामांचा स्टे उठवतो म्हणून मला सांगितलं. मी पालकमंत्री उदय सामंतांना भेटलो, मी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांना भेटलो, रवींद्र चव्हाणांना भेटलो, त्यांनी तर एकनाथ शिंदेचा उद्धारच करून टाकला. मी काय बोललोच नाही, बोलतच नाही आता. ते म्हणाले तो काय सांगून मी ऐकणार नाही, आमच्या बॉसनी सांगितलं पाहिजे. तुमचे बॉस कोण? म्हणाले देवेंद्र फडणवीस. चला त्यांच्याकडे जाऊ. सह्याद्री अतिथीगृहावर एक मीटिंग होती, रवींद्र चव्हाणांना घेऊन मी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलो. ते म्हणले ठीक आहे ठीक आहे, करून टाकू, काय हरकत नाही, तुम्ही आमचे जुने दोस्त आहात, तुम्ही मंत्री असताना खूप आमची कामं केलेली आहेत, आम्ही करून टाकू. मी थोडे दिवस वाट बघितली, त्यांनी काम नाही केलं. मी सी एस ला भेटलो, मुख्य सचिवाला भेटलो, मी बोललो तुमच्यावर मी आणणार हक्कभंग, सोडणार नाही तुम्हाला मी.
त्यांनी सांगितलं, साहेब काय करायचं, सगळं काय झालंय, मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर केल्यानंतर आज काय कोणी त्यांची फाईल रोखू शकत नाही, परंतु देवेंद्र फडणवीसांनी ही फाईल आपल्या ड्रॉवरमध्ये बंद करून ठेवली आहे. आता तुम्ही मला सांगा, मी काय करायला हवं होतं? त्यांना जाऊन हंजी हंजी केलं असतं तुम्हाला बरं वाटलं असतं? मी आज सांगतो तुम्हाला, जेव्हा मला असं लक्षात आलं की हे असे आपल्याशी राजकारण करतायत, आपण गप्प नाही बसलो. आपण उभ्या महाराष्ट्रातले जे काँग्रेसचे आमदार होते, पवार साहेबांचे आमदार होते, उद्धव साहेबांचे आमदार होते, त्या सगळ्यांची कामं अडवली, त्या सगळ्यांची माहिती गोळा केली, लाखो रुपये खर्च करून हायकोर्टामध्ये स्वतःच्या खर्चातून वकील उभे केले, एक पैसा कोणाला घेत घेतला नाही. तुम्हाला अभिमान वाटेल. आणि हायकोर्टातून स्टे उठवला, घाबरलो नाही. का मी हंगी हंगी करायला पाहिजे होता, लवलवती करायला हवं होतं? कशा करता? अरे जगू ते मानानं, सन्मानानं, स्वाभिमानानं, असं सहजासहजी कोणावर झुकणार नाही, गर्व नाही. आणि म्हणून अशा पद्धतीची लढाई आम्ही लढतोय. ह्याच्या पाठीमागे तुम्ही उभं राहिलं पाहिजे, ह्याच्या पाठीमागे तुम्ही उभं राहिलं पाहिजे. विनायक राऊत सारखा एक सामान्यतः सामान्य माणूस, हल्ली सुनील जाधव ते हे भारी बिरुदावली मला, शांत, सौम्य, संयमी. काय आमच्या वेळेला संयमी भानगडच नव्हती. जरा काय डावं दिवस उचलं की उडी मारलीच आम्ही. आता हे जरा संयम भानगड आहे. काय बिजितकर बरोबर आहे ना? बिजितकर ना, हा बरेच वर्षांनी भेटतोय, तू पण बरेच वर्षांनी माईकवर आला, जवळ वीस बावीस वर्षांनी. आणि म्हणून या ठिकाणी हे भारी आहे, पण हरकत नाही. एक अतिशय सज्जन सभ्य माणूस आज आपल्याला खासदार म्हणून मिळालाय. गावातला एखादा ग्रामपंचायत सदस्य जेवढा फिरत नाही, भेटत नाही, तेवढा तो माणूस दिवस रात्र फिरतोय. आणि त्याचबरोबर चारशे पार की काय नाही, यांना उद्धव साहेबांनी आव्हान केलंय की तडीपार करून टाकायचं, करायचं ना? आणि मग तडीपार करायचं असेल तर हे आपल्याला विनायक राऊतांना निवडून आणावं लागेल, विनायक राऊतांना निवडून आणावं लागेल. काय केंद्र सरकार, काय भाजप, नाही बेवडा असेल तर बहुतेक तो पुढाऱ्यांचा माणूस दिसतोय. आणि म्हणून म्हणून काय सांगतात रे, हे सांगतात आज देशाच्या पंतप्रधानांचं भाषण सुरू आहे. खरं तर बोलायला तुमच्यासमोर अधिक बोललं पाहिजे, माणसं कमी आहेत म्हणून अधिक बोललं पाहिजे, कमी आहेत मीच कबूल करतो आहे काय त्याच्यामध्ये अधिक बोललं पाहिजे, कारण मला माहित आहे जेव्हा मी बोलायला उभा राहतो तेव्हा दगडाला सुद्धा मी बोलता करतो, मी सोडत नाही, दगडाला सुद्धा मी बोलता करतो. काय देशाच्या पंतप्रधान प्रचार काय करतायत? हिंदू मुस्लिम याच्याशिवाय काय प्रचार आहे? तीन तलाक, तीनशे सत्तर कलम याच्याशिवाय काय प्रचार आहे? तिथं गळ्यातलं मंगळसूत्र जाईल याच्याशिवाय काय प्रचार आहे? तुमची अर्धी प्रॉपर्टी मुसलमान सगळे घेऊन जातील काँग्रेसचं सरकार आलं तर ह्याच्याशिवाय काय प्रचार आहे? माझा प्रश्न आहे तुम्हाला, आज महागाई वाढले का नाही वाढले?
वाढले ना? का स्वस्त आहे? काय रे बाबू, स्वस्त आहे का नाही? महिला आमच्या भगिनी, सिलेंडर स्वस्त आहे का नाही? काय नाही सांगता. काँग्रेसच्या राज्यात तीनशे ऐंशी रुपये होता, मध्ये साडेबाराशे रुपयावर गेला होता की नाही गेला होता? गेला होता ना. मध्ये दोनशे रुपये भाऊबीज मिळाली तुम्हाला बहिणीनं. एवढा मोठा माणूस हो, भाऊबीजेला बहीण गेली तर बिचारा गरीबातला गरीब पण पाचशे रुपये टाकतो. आमच्या पंतप्रधानांनी दोनशे रुपये टाकले प्रत्येक सिलेंडरच्या मागे. झाले होतं ना, बरोबर आहे. डिझेल पेट्रोलचे दर वाढले ना रे, प्रत्येकाची मोटरसायकल आहे, वाढले का नाही वाढले? मच्छीचे दर वाढले, मटणाचे दर सातशे वर गेले असतील, चिकनचे दर तीनशे वर तरी गेले असतील, अंड्याचा दर पाच सहा पाच सहा रुपये तरी गेला असेल. एकाला किती कवा आठ कवा आठ किती रुपयाला, किती रुपयाला सात गेला असेल, वाढलं ना. कोण खाणारी जास्त, हिंदू आहेत का मुसलमान आहेत? कपडा लत्ता घालणारे कोण आहेत जास्त, हिंदू आहेत का मुसलमान आहेत? या देशात संख्या जास्त कोणाची आहे? अरे हिंदूंची आहे का मुसलमानांची आहे? हिंदूंची आहे ना. मग सगळ्या ह्या महागाया वाढल्या, हे जास्त पैसे हिंदूंचे जातात का मुसलमानांचे जातात? का देशामध्ये असं काय आहे, भाजीची जुडी घ्यायला गेल्यानंतर हिंदूला कमी मुसलमानाला जास्त? पेट्रोल पंपावर गेले, हिंदू आहेस तू साठ रुपये, फैसल कासकर आहे शंभर रुपये, असं काय आहे काय? आहे मटन मटन मटनवाल्याकडे गेलात, हा हिंदू आहे चारशे रुपये, हे आमचे खलील भाई आहे त्याला सातशे रुपये, असं काय आहे? नाही ना काय? फक्त मतांकरता आणि बोलण्याकरता हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम. अठरा अठरा टक्के जीएसटी कशा कशावर माहिती आहे तुम्हाला? मिठावर जीएसटी, पिठावर जीएसटी, तिकटावर जीएसटी, अगदी एखादा पोरान शाळेतला पेन घेतला आणि जीएसटी, बल्ब घेतला आणि घरात जीएसटी. कुठल्या गोष्टीवर जीएसटी नाहीये. अरे शेवटी शेवटी माणसाला जे कफन घालतात ना, त्या कफनावर सुद्धा आता जीएसटी बसलाय, त्याच्यावर सुद्धा जीएसटी बसलाय. ही महागाई केवळ हिंदूंकरता नाही आणि मुसलमानांकरता, बौद्धांकरता, ख्रिश्चनांकरता यांच्याकरता फक्त आहे काय? सरसकट सगळ्यांकरता आहे ना महागाई. मग तिथं कुठं आला हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम? तिथं कुठं आला हिंदू मुस्लिम? माझा मगाचा विषय निघाला त्यावेळेला काय ते अभियान होतं, काय ते भगवा सप्ताह. आता नसेल इथं कुठेतरी शौकत आहे, लांबून लांबून ऐकत असेल. मला अभिमान वाटतो त्या काळामध्ये ज्या वेळेला शिवसेनेचं नाव सुद्धा घेणं हे कठीण होतं फैसल बिडी, त्यावेळेला भगवा सप्ताह हा आम्ही ह्या वरच्या पिंपळ मोहल्ल्यात पहिल्यांदा सुरू केलेला. आठवतं काय बघा, अडरेकर बोलला वरता, बरोबर आहे. पहिला मोह आम्ही केला, लोकांच्या मध्ये आम्ही विचारानं रुजलोय, आपण प्रचारांना नाही रुजलोय, लोकांच्या मनामध्ये आम्ही विकासानं रुजलोय, विध्वंसाने नाही रुजलोय. लोकांच्या मनामध्ये आम्ही प्रामाणिकपणानं रुजलोय, अप्रामाणिकपणे नाही रुजलो. त्यावेळेला त्यावेळेला इथं भगवा सप्ताह झाला, आम्ही सावर्ड्याची ग्रामपंचायत जिंकली, बरोबर वाळचे? पहिला सरपंच आपण कोण केला?
शौकत मालजनकरांना केला ना, काय आपला बाय कोणाला केला? पण कधी आम्ही भाषण केलं, बघा बघा मुस्लिम बांधवानो, तुम्ही फक्त आम्हाला शिव्या देता, पण आम्ही पहिला सरपंच आमचा मुसलमान केला म्हणून तुम्ही आमच्याकडे, असं कधी बोललो नाही. तो मुसलमान म्हणून आम्ही केला नाही, तर तो शिवसैनिक होता म्हणून आम्ही केला. या जातीपातीच्या गोष्टी तुम्ही आम्हाला शिकवता. जगामध्ये असतो माणूस नाही. हिंदुहृदय बाळा हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंनी जे विचार दिलेले आहेत, आज ते शरीराने आमच्यामध्ये नसतील, जगाची शरीर नसेल, पण त्यांनी दिलेले विचार आयुष्यात नाही, जगात कधी मरणार नाही, असे चांगले विचार आम्ही घेऊन पुढे चाललो. कोल्हापूरच्या इकडची हातकणंगलेची निवडणूक लढत आहेत. काही करून मगाशी मला चंगीज खान पठाणांचा फोन होता, साहेब तुम्ही म्हणाल त्या दिवशी, म्हणाल त्या वेळेला आम्ही सभा घेऊ, पण माझ्याकडे वेळ नाही. मला विनायकराव राऊतांनी सांगितलं की भास्करराव एक दोन तीन सभा घ्या. बोलो काय हरकत नाही, मी जरूर सभा घेईन. आणि म्हणून तुम्हाला विनंती करतो, रमेश कुंभार पण इथं बसलेत, जी जी मंडळी बसलेली आहात, उद्यापासून सकाळपासून पायाला भिंगरी बांधा. बांधाल का नाही बांधाल? जा घराघरामध्ये जा, लोकांना सांगा, कोणाच्याही उपकाराच्या ओझ्याखाली वावरू नका, स्वाभिमानानं बाहेर पडा. आणि विनायक राऊतांची निशाणी आहे ती म्हणजे आमची मशाल, त्याच्या समोरचं बटन दाबून विनायक राऊतांना लाखोच्या मतांचं मताधिक्य असं आव्हान करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.